Lok Sabha आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्या राज्यात नेहमीच वेगळं चित्र राहिलेलं आहे. आपल्या माहिती आहे की एकोणीसशे नव्याण्णव साली लोकसभेच्या निवडणुका झाल्या, त्यावेळेस भारतीय जनता पार्टी आणि आमच्या मित्र पक्षाला जे काही सीट्स आमचे निवडून आले होते आणि विधानसभा मतदारसंघात जर त्याची मोजणी केली तर त्या ठिकाणी आम्हाला लीड होती. पण प्रत्यक्षात विधानसभेला मात्र लोकांनी त्याच वेळेस त्या दोन्ही निवडणुका असल्या तरी आम्हाला त्या टायमाला लोकांनी मतं दिले नाहीत आणि त्यामुळं लोकसभेत जी स्थिती होती त्याच्यापेक्षा कितीतरी पट चांगली स्थिती आता राहणार. त्याचं कारण असं आहे की केंद्राचा आणि राज्याचा जो अर्थसंकल्प आला त्या अर्थसंकल्पामध्ये जनहिताच्या अनेक योजना राज्यानं आणि केंद्राने जाहीर केल्यामुळं लोकांमध्ये समाधान आहे. मी अनेक वेळेस स्पष्ट केलेलं आहे की लोकांनी मला जो कौल दिला तो कौल मी स्वीकारलेला आहे. मी राज्यसभा, विधान परिषद किंवा विधानसभा लढणार नाही. पक्षानं जर का मला सरपंच व्हायचं सांगितलं तर मी सरपंच व्हायला तयार आहे, पण मी कोणाला कधी उमेदवारी मागणार नाही, कारण मी पस्तीस वर्ष आमदार खासदार राहिलो आणि त्यामुळं आता कार्यकर्ते पक्षाचा आदेश माझ्यासाठी शेवट आहे. असं म-, माझं असं मत आहे की हा समाजाचा लढा आहे, याला राजकारणाशी जोडू नये आणि समाजाच्या भावना लक्षात घेऊन आमच्या सरकारनं आरक्षण दिलेलं बी आहे.
पाहता त्याकडे
पण हे आरक्षण जे दिलं त्यांना ते कमी वाटतं, यापेक्षा जास्त आरक्षण पाहिजे, तर त्यांचा तो लढा चालू आहे. आम्ही त्याला राजकीय रंग देऊ इच्छित नाही.
असे विधान राज ठाकरे यांनी संभाजीनगरात केलं.
नाही, राज ठाकरेंना केल्याचा अर्थ त्यांच्या विधानावरून त्यांनी विधान केलं की ते म्हणजे मणिपूरसारखी स्थिती महाराष्ट्रात होऊ शकते.
मणिपूरचा
याचा अर्थ या पक्षाचं डोकं कोणत्या दिशेनं चाललं याचा विचार करण्याची गरज आहे.
ध्रुवीकरण होते का जाती जातीमध्ये?
लो नाही नाही बिलकुल आम्ही जातीला पातीला न मानणारे माणसं आहेत. सगळ्या जातींना आम्हाला मत दिले. आत्ताच्या लोकसभेत आम्हाला एस सीनं दिलं, एस टीनं दिलं, ओबीसीनं दिलं, मराठा समाजानं दिलं, साऱ्या जातीपातीनं भाजपला मतदान दिलं आहे. त्यामुळे जातीपातीला मानणारे लोक त्यांना भ्रम झाला आहे. ते आज असं वागतायत की आम्ही आता निवडणूक झालो आहे, लोकांना गृहीत धरलं आहे महाराष्ट्राचे त्यांना, पण महाराष्ट्रातले लोक एवढे शुद्ध आहेत, एवढे सुसंस्कृत आहे की कोणत्या वेळेस काय करावं हे महाराष्ट्रातल्या जनतेला पक्क माहिती आहे.
आता मोदींवरही टीका केली आहे राज ठाकरेंनी. ते म्हणतात दहा वर्ष झाले मोदी पंतप्रधान आहे, मात्र मराठा आरक्षणाचा प्रश्न मिटला नाही.
कोणत्याही राजकीय पक्षाला कोणावरही टीका करण्याचा एक अधिकार आहे. आम्ही काही त्यांनी टीका केली तर आम्ही त्यांच्यावर टीका करतो, नाही असं नाही आहे. राजकारणामध्ये निवडणुकीच्या रिंगणात जाताना एकमेकावर टीका टिप्पणी होत असती, पण ती टीका